नमस्कार मित्रांनो, मी निसर्ग मित्र देवीदास थोरात आणि आज माझा मित्र आजीनाथ बाजीराव गोराडे यांच्या अ, शेतामध्ये या ठिकाणी सकाळी चारा पाणी करायला आले असता गुरांना चारा टाकण्यासाठी त्याला त्यांच्या शेताच्या बांधावर या ठिकाणी जे माकड आहे ते मृतावस्थेमध्ये या ठिकाणी दिसलं आणि त्यानंतर त्यांनी मला याच ठिकाणी संपर्क केला आणि मला संपर्क केला असता आम्ही सारोळा इथं होतो, मात्र तत्काळ या ठिकाणी आलो आणि आम्ही अ, त्या माकडाचं या ठिकाणी वन विभागाला फोन करून सांगितलं की या ठिकाणी एक माकड मृतावस्थेत आहे, कशामुळे त्याचा मृत्यू झाला आम्हाला माहीत नाही, परंतु या ठिकाणी कुठलेही विद्युत तारा वगैरे नाही, काही नाही, विजा पडलेलं झाड वगैरे काही नाही, तर परंतु मृत्यू कशामुळे झाला हा आम्हाला माहीत नाही. परंतु आम्ही वन विभागाशी संपर्क करून त्यांना माहिती दिली आहेत आणि आता या माकडाचं आम्ही अ, शेतकरी आजीनाथ गोराडे व मी आम्ही शेतकरी या ठिकाणी याचा अ, अंत्यसंस्कार या ठिकाणी माणसाप्रमाणे करणार आहोत. मित्रांनो, आपल्या परिसरात शेतपरिसरात कुठेही अ, जंगली प्राणी पक्षी जखमी अवस्थेत जर आढळला किंवा मृत अवस्थेत आढळला तर आपल्या सर्वप्रथम आपल्या वन विभागाशी अ, जे अधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क करून त्यांना माहिती द्यावी किंवा जर आपला संपर्क झाला नाही तर मी निसर्ग मित्र देवी सर माझ्याशी संपर्क करावा. आपल्याला त्या ठिकाणी शंभर टक्के या ठिकाणी सहकार्य करेल आणि मदत करण्यासाठी येईल, एवढंच आपल्याला या माध्यमातून सांगतो. प्राणी मात्रावर दया करा. ही सृष्टी, झाडे, सजीव सर्व या ठिकाणी या सृष्टीची शोभा आहेत आणि हे अत्यावश्यक आहे, हेच एवढंच आपल्याला या माध्यमातून सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.